अमेरिकेतल्या विद्यापीठांनी महाराष्ट्रातल्या विद्यापीठांसमवेत शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचं आवाहन राज्यपाल आणि राज्यातल्या विद्यापीठांचे कुलपती रमेश बैस यांनी केलं आहे. विद्यार्थी, शिक्षक, सत्रांची देवाणघेवाण आणि ऑनलाईन पद्धतीनं क्रेडिट हस्तांतरण करण्याबाबत विचार करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. अमेरिकेतल्या चौदा विद्यापीठांचे प्रमुख आणि राज्यातल्या निवडक विद्यापीठांच्या कुलगुरूंची बैठक राज्यपालांच्या प्रमुख उपस्थितीत आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. भारत हा प्राचीन ज्ञानाचं भांडार असून विद्यापीठ स्तरावरच्या सहकार्यामुळे अमेरिकेतल्या विद्यापीठांना भारताकडून योग, आयुर्वेद, खगोलशास्त्र, वैदिक गणित यांसारख्या विषयांमध्ये सखोल अध्ययनाची संधी मिळेल, असं राज्यपालांनी सांगितलं. सध्या दोन लाख सत्तर हजार भारतीय विद्यार्थी अमेरिकेतल्या विविध विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षण घेत असून अमेरिकेच्या फक्त मुंबईतल्या दूतावासानं नव्वद हजार विद्यार्थी व्हिसा जारी केल्याचं अमेरिकेचे मुंबईतले वाणिज्य दूत माईक हँकी यांनी यावेळी सांगितलं.